शिंदेंच्या दोन मंत्र्यांचा पत्ता कटतोय. एकनाथशिंदे यांचे दोन आमदार जाणार घरी. अब्दुल सत्तार आणि संजय राठोड नापास यांची वर्णी नाही. नेमकं घडलंय काय तेच आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर धक्का बसणार आहे तो म्हणजेच अब्दुल सत्तार, संजय राठोड यांना रिपोर्ट कार्ड देखील आलं, मंत्रिपदही जाणार, लॉटरी कुणाकुणाला लागणार सविस्तर बघू. तर महाराष्ट्रातील नवीन सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्ताराची प्रक्रिया सुरू आहे. शिंदे गटाने माजी मंत्र्यांच्या कामगिरीचे अहवाल तयार केले आहेत, ज्यामध्ये काही माजी मंत्री नापास देखील झाले आहेत. शिंदे गटाकडून मंत्रिपदाच्या इच्छुकांची यादी देखील तयार करण्यात आली. यामध्ये काहींना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर यातून मंत्रिपदासाठी जोरदार स्पर्धा देखील निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात नवं सरकार स्थापन झालं आहे. यांच्यासोबत दोन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी झाल्या आहेत, तर येत्या 12 तारखेपर्यंत इतर मंत्र्यांना सुद्धा शपथविधी दिला जाणार आहे. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे. आमदारांची संख्या देखील वाढली. त्यात अनुभवी आमदार मोठ्या प्रमाणावर आहेत, तर नवीन आमदारही मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे या आमदारांना मंत्रिपद देण्यासाठी नेत्यांना मोठी कसरतच करावी लागत आहे. अनेक आमदारांना आपला नंबर लागावा म्हणून मोठे लॉबिंग सुद्धा सुरू केले आहे. मंत्रिपद देण्यासाठी शिंदे गटाने एक एजन्सीमार्फत मंत्र्यांचे रिपोर्ट कार्ड देखील तयार केले होते. त्यात दोन मंत्री थेट नापासच ठरले, तर मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता देखील कट होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची कसून या ठिकाणी इच्छुक आमदारांची प्रगती पुस्तक शिवसेनेने तयार केलं आहे. त्यात दोन माजी मंत्री नापास देखील ठरले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार या नापास झालेले आहेत, तर मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले 5 आमदार देखील पास झाले आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय राठोड हे विदर्भातून येतात आणि मराठवाड्यातून सत्तार येतात. त्यामुळे एकनाथशिंदे आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदा तरी नंबर लागेल का असं देखील काही आमदारांना विचारलं. त्यामध्ये येतात भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, विजय शिवतारे आणि अर्जुन खोतकर हे मंत्रिपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. यातील काही नेत्यांना आपली इच्छा वारंवार बोलून देखील दाखवली आहे, तर काही लोकांच्या मागच्या टर्ममध्ये नंबरही लागणार होता, तर काही इच्छुकांच्या समर्थकांनी भावी मंत्री म्हणून त्यांच्या मतदारसंघात बॅनर देखील लावले आहेत. विशेष म्हणजे शिंदे गटाने केलेल्या पडताळणीत हे पाचही आमदार पास झाले आहेत. त्यामुळे एकनाथशिंदे यांना मंत्रिपद देणार की वेगळी काही भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. तर यांना कसरत देखील करावी लागणार आहे. महायुतीमध्ये शिवसेनेला 13 ते 18 मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती मिळाली. यापैकी 10 ते 12 मंत्र्यांना याच आठवड्यात मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. त्यामुळे मंत्र्यांची वर्णी लावणं ही एकनाथशिंदे यांची मोठी डोकेदुखी असणार आहे. कारण शिंदे यांच्या शिवसेनेकडे 60 आमदारांचं बळ आहे. त्यापैकी फक्त 10 ते 12 आमदारांनाच मंत्रिपद दिलं जाणार असल्याने आमदार निवडताना एकनाथशिंदे यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शिवसेनेने इच्छुकांचं प्रगती पुस्तक काढलं असलं तरी ऐनवेळी काय होतं हे पाहणं महत्त्वाचंच ठरणार आहे. तर शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात पास झालेले ते संभाव्य आमदार मंत्रिपदासाठी कोण आहे ते पुढे आपण बघू. गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे हे मंत्री पदासाठी या घेतलेल्या लिस्टमध्ये पास झाल्याचं वर्तविलं जात आहे आणि यांची वर्णी एकनाथशिंदे गटाकडून लागण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तविली जात आहे.